घोरपडे. विषय सरांनी सांगितल्याप्रमाणे आपले आता काही यादी वाचायची सोय राहिली नाही. आता दुसरा टप्पा झाला, तिसरा टप्पा झाला, पण प्रामुख्याने नामदेव जिजाबा कोलवडकर, रवींद्र कोलवडकर, बाळासाहेब कोलवडकर, सुभाष महादेव सोनवलकर, अभिषेक सोनवलकर, अमर आणि सुशांत, आता ही पन्नास लोकांची यादी आहे. सगळ्यांची क्षमा मागतो,
ऐकली तिची नाव आता एक बऱ्याने.
सगळ्यांची सगळ्यांनी क्षमा मागतो. व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी आले, मीच ते त्यांची सगळ्यांची क्षमा मागतो, ए टू झेड सगळ्यांची क्षमा मागतो. पुढच्या एका एका विशिष्ट मीटिंगला जायचं असल्यामुळे मी आपल्या सर्वांची क्षमा मागतो. मला तानाजीराव आपले पत्रकार विश्वासराव, आम्हाला परदेशात ह्या विश्वासरावचाच फोन आला, म्हटलं फोन नाही उचलून उपयोग नाही, बिल पडते तरी पडचाल काय म्हणलं. तर मी म्हटलं काळजी करू नका, आणि एखाद्याच्या अन्याय होत असेल तर त्या अन्यायाच्या पाठीमागे उभा करण्यासाठीच आपल्याला आपल्याला आमदार खासदार या पदांना महत्व नसतं. आपली बांधिलकी आपल्या लोकांशी, आपल्या मातीशी असणं गरजेचं असतं. मी खासदार आमदार हे टेम्पररी पद असतात. मी इथं उभा आहे, कायमस्वरूपी पदावर आहे, तुमच्या मनावर आहे, तुमच्या मनामध्ये आणि माझ्या मनामध्ये तुम्ही. आपल्या लोकांना मदत करणं, मार्ग काढणं. सुदैवाने आता आपल्याला तालुक्याला तुम्ही सर्वांनी मिळून आमदार निवडून आणलेले आहे. विकासाचा जो शब्द या भागाला दिला होता, रस्ते, पाणी, वीज, कारखाना, बहुतांशी शब्द सर्व मार्गी लागले. इथला पूल असेल, ढवळपाटी वाळोई मिळोशी रस्ता असेल, सीतामाईचा घाट असेल, ही बत्तीस बंधारे असतील, नव्याने होत असलेला हा तुमचा एम डी आरचा रोड असेल. तालुक्यामध्ये मगाशी पत्रकारांनी सांगितलं त्या पद्धतीने कालच दिवाणी न्यायालय मंजूर झालं, त्याच्या आधी सेशन कोर्ट झालं, त्याच्या आधी आर टी ऑफिस झालं, फलटणला वेगळा नंबर आला, पा नीरा देवघरचा पाण्याचा प्रश्न संपूर्ण तुटला. शेवटपर्यंत आंध्रोडच्या खाली माळशिरस तालुक्यापर्यंत पाण्याची टेंडर झाली, धोम बलकवडी बारामही करण्याचं काम चालू आहे. म्हणजे जे स्वप्न आपल्या तालुक्यात, आपल्याला काय आभाळ फाडून खाली काय नव्हतं, चांद तारे सितारे हमको कुछ नहीं चाहिए, हमें चाहिए था पाणी
Road water station, Phaltan police station.
आणि रस्ते. लोकांच्या दैनंदिन समस्या, लोकांना सातारला जायला नको, लोकांना कोर्ट असेल, कचेरी असेल. नंतर भोसले साहेबांनी आठवण केली, तुम्ही पोलीस स्टेशन बघताय सगळी फलटणची. फलटणची पहिली पोलीस स्टेशन म्हणजे उकिरडा होता, अक्षरशः कुत्री यायची अशी परिस्थिती. कुणी याड बघितलं नाही की लोक आपल्या फलटणचं स्वाभिमान तिथं आहे, लोक येतात, सर्वसामान्य माणूस तिथे येतो, बघतो, नाव खराब होतं आपलं. आता प्रशासकीय भवन फलटणचं नवीन होत आहे. भूतो ना भविष्य, आता पुढच्या आठ दहा दिवसात त्याचं भूमिपूजन आहे. भूतो ना भविष्य ते असं प्रशासकीय भवन फलटणचं उभं राहिलं. प्रांत कार्यालयात गेल्यावर तुम्हाला विमानतळावर गेल्यासारखं वाटेल असं प्रांत कार्यालय या ठिकाणी. आणि जर मंजुरी मिळाली तर कलेक्टर ची मंजुरी फलटणला मिळाली तर कलेक्टर ऑफिस, सगळे कार्यालय आपल्या तालुक्याकडे आपण आणण्याचा प्रयत्न केला. जे सातारा जिल्ह्यात कुठं नाही झालं, ते पुणे जिल्ह्यात नाही झालं, ते आपण या ठिकाणी ताकदीने घेऊन येतो. मग तुमचे रस्ते असतील, पाणी असतील, पाण्याचे प्रकल्प असतील, विजेचे प्रकल्प असतील, छोट्या मोठ्या समस्या गावातल्या तर त्या तर भरभरून काढायच्या आहेत. आमदार आहे, अभिभाई आहेत, बाकी सगळी मंडळी त्यासाठी दिवस रात्र काम करतात की या ठिकाणच्या ग्रामीण भागामधल्या छोट्या छोट्या समस्या ह्या भरून निघाल्या पाहिजे. मला या ठिकाणी लोकांच्या बरोबर आपले आमचे शब्द झेलतात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, या त्रिमूर्तीचे या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद द्यायचे की आपला प्रस्ताव आज जवळपास चार साडेचार हजार कोटी रुपयाचा नीरा देवघरचा प्रस्ताव या त्रिमूर्तीच्या काळातच मार्गाला लागला. देवेंद्रजींचं विशेष यामध्ये ध्यान होतं. रस्ते असतील, आज प्रशासकीय इमारती असतील, फलटण बदलते. आणि मी जेव्हा आपल्याला विधानसभेचं भाषण माझं कोणीतरी ऐकलं असेल तरी सांगितलं की आपल्याला बदला नाही घ्यायचा, आपल्याला बदलाव आणायचा आहे, फलटणचा फलटण बदलायचं आणि लोकांवर अन्याय नाही व्हायचा. येईल त्याला बरोबर घेऊन जायचं, येईल त्याच्या हातात हात घालायचा आणि सर्वसामान्य माणसांना जे काही आपल्याला करता येईल. या भागामध्ये मी जेव्हा साखर कारखान्याचा शुभारंभ करत होतो त्यावेळेस साखर अक्षरशः लोक आम्हाला हसायचे, पिठाची गिरणी काढतात का, गायचा गोठा करतात का, दगडाची खाण करतात का. पण आज तुम्ही उभ्या डोळ्यांनी या ठिकाणावरनं औद्योगिक लोक या ठिकाणी लोक आज हजारो लोक त्या ठिकाणी काम करतात. आणि भविष्यात याच्याही पेक्षा मोठा उद्योग समूह या भागामध्ये ऊर्जा निर्मिती करणारे मोठे उद्योग या नाईकबमवाडीला आपण नवीन एम I D C मंजूर केली, पण ह्या भागात ऊर्जा निर्मितीचा मोठा प्रकल्प दोन हजार सत्तावीस आणि अठ्ठावीस मध्ये आपण या ठिकाणी आणतोय, जेणेकरून हजारो लोकांना त्या ठिकाणी परत काम मिळालं पाहिजे, लोकांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करणार. कोण कुणी काय केलं, कुणी चुका केल्या हे काढण्यासाठी आपल्याला परमेश्वराने संधी दिली नाही. बाळूमामाने तुम्हाला सद्बुद्धी दाखवली, तसंच बाळूमामाने आम्हालाही सद्बुद्धी दाखवली की तुला ह्या ठिकाणी ऊन धुणं करण्यासाठी संधी दिलेली नाही.
उनी दुनी काढाय आयुष्य पडले, तुला काम करायसाठी झोपलाय. उठल्यापासून झोपस्तोवर लोकांची कामं करायची, तालुक्याची जबाबदारी पार पाडायची, चुकला की हसडू पडलं. हे परमेश्वराचा संदेश मनाशी ठाण बांधून दिवस रात्र काम करायचं, शहर बांधायचं, तालुका बांधायचा, ग्रामीण रस्ते. आता तुम्ही पुसेगावचा रस्ता बघताय, आदरकीचा रस्ता बघताय, बारामतीचा रस्ता बघताय, गिरवीकडचा रस्ता बघताय, आसूकडचा रस्ता बघताय, पंढरपूरचा रस्ता बघताय, पुण्याकडचा रस्ता बघताय. कुठला रस्ता मग खराब राहिलाय? उपळाकडचा चालू आहे काम.
चालेल चालेल.
कुठला रस्ता खराब राहिला हे दाखवायचे. ग्रामीण रस्ते ग्रामीण रस्ते आपल्याला दुरुस्त करायचे, पण तालुक्यामधनं बाहेर बाहेर गावात येणारे मोठे रस्ते पहिले आपण दुरुस्तीला घेतले. आणि मोठी कामं मार्गाला लागली तर छोटी छोटी कामं आपल्या या ठिकाणी मार्गाला लावायची. नुसतीच मोठी मोठी आश्वासनं देऊन तालुक्याचा विकास होत नाही आणि गोड बोलून तर अजिबातच होत नाही. कडे प्रसंगी कडू बोललेलं चांगलं. मला फोन आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की जर तो निर्दोष असेल तर तो निर्दोष राहील याची जबाबदारी मी घेईल, दोषी असेल तर मदत करणार नाही.
हो.
मी रवी सरांची माहिती वडिलाला घेतली, पोलिसांना चौकशी करायला लावली. अभिभयाचा मला फोन आला, अजून चार ठिकाणी चौकशी केली. मग म्हटलं पोरगा कुठल्या गटाचा आहे, तटाचा आहे, कुणाचं काम केले, आपल्या विरोधात काम केले, आपल्या बरोबर काम केले, हे बघितलं नाही. आपण त्याला मदत केली पाहिजे, आपल्याकडे आलेला आहे त्याला मोकळ्या हाताने माघारी पाठवणं हा आपला धर्म. तालुक्यामध्ये वीस हजार सायकली दिल्या, कुठल्या गटाच्या घरी रामभाऊ माणसं बघून आम्ही सायकली दिल्याच नाहीत त्यावेळेस. भांडी पंधरा वीस हजार भांडी पोच झाली, अजून बी होत माग बसतात काय कोण घेऊ. या ठिकाणी लोकांना काम करताना आपण पक्ष बघून चालत नाही. आज तालुक्याने जवळपास पन्नास साठ हजार लोकांचं परिवर्तन विधानसभेच्या आधी झालं आणि पन्नास साठ हजार लोकांचं परिवर्तन विधानसभेनंतर झालं. मगाशी पत्रकार सांगत होते की मला कोणतरी दम देते, मला त्यांना ज्यांना दम देते त्याला सांगायचंय की आम्ही शांतीचं वचन दिले, क्रांती दाबून ठेवली. त्याला हिंदीमध्ये चांगला एक शेर है कि हमने शांति का वादा किया है, क्रांति दबा के बैठे हैं, वो क्या डराएंगे हमें, पूरा लश्कर उनका हरा के बैठे हैं.
त्यामुळे चुकीच्या पद्धतीने दमबाजी कुणी करू नये. वाटेनं जाताना मी रो दिवसाड या रस्त्याला असतो, कधीतरी गाठ माझ्याशी पडल. त्यामुळं माझ्या नजरेला नजर देताना कुणी अन्याय केला तर त्याला त्याचं योग्य उत्तर मिळेल. कुणाच्यावर अन्याय होऊन देणार नाही ही आपण भूमिका घेतली आणि कुणी अन्याय करणाऱ्यांना माफ करणार नाही. आता तर कायदेशीर इलाज चालू आहे, रवींद्र सरांना माहिती कायदेशीर इलाज कसा असतो. त्यामुळं वेगवेगळ्या पद्धतीचे इलाज असतात. त्यामुळे जर कुणी कुणाचा अन्याय करायचा प्रयत्न केला तर त्या पद्धतीने त्याचा योग्य इलाज केला जाईल. ही मात्र याच्यामध्ये आम्ही कुठे कमी पडणार नाही. जो लोकाला सहकार्य करेल तो कुठल्याही पक्षाचा असो त्याच्या पाठीमागे आम्ही उभा राहणार. मग तो रामराजेंच्या गटाचा असला त्याला अडचणीत आली तर रणजित निंबाळकर त्याच्या पाठीमागे उभं राहणार. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, रासपा, शिवसेना हे सगळे आम्ही त्याच्या पाठीशी उभं राहणार. तो भले आमच्या गटात नसू असू त्याच्या मदत करणार. मदत करण्याची भूमिका सर्वांची आहे, सगळ्यांना मदत करायची आहे. आपण पक्ष बघून पक्ष फक्त इलेक्शन मध्ये बघायचा, नंतर पक्षाचा राजकारण जनतेच्या विकासाच्या राजकारणाला आडवं आणायचं नाही हे आपण ठरवलंय. त्यामुळे जो अडचणीत असेल त्याला मदत करायची, जो चांगलं काम करेल तो कुठल्याही पक्षाचा असला तर त्यालाही मदत करायची ही भूमिका घेऊ. चांगलं वागायचं, चांगलं काम करायची आणि बाळूमामाच्या आसुडावर ध्यान ठेवायचं. नाहीतर भगवान के घर देर है अंधेर नहीं, आणि उसकी लाठी को आवाज भी नहीं होती. जे लोक अशी छाती फुगवून चालतात, मी बघितले ना, जे लोक असं छाती फुगवून चालतात त्याला हिंदीमध्ये असं म्हणतात, कल जो तन के चलते थे अपनी शान शौकत पर शम्मा तक नहीं जलती आज उनकी तुरबत पर. त्याचा अर्थ असा आहे की राजे राजवाडे ज्यांच्याकडे हत्ती पालख्या निघायच्या, सर्वसामान्य माणसं त्यांना पालखीला भय व्हायची आणि अशा थाटात निघायचे. ते थाटात निघाले, थाटात झोपल्यानंतर आज त्यांच्या थडग्याला कोण दिवा लावला जात नाही त्यांची वस्तू. त्यामुळं आपण खाली हात आएगा खाली हात जाएगा. म्हणून ही शेवट सगळ्याचा राख आहे. त्यामुळे या राखेची जाणीव प्रत्येकाने ठेवली की आपल्याला राखेत जायचंय तर माणूस चुकीच्या पद्धतीला जायचा नाद करत नाही. हे मात्र सगळ्यांनी समजून घ्यायचे. म्हणून मी ते नेहमी उदाहरण सांगतो की राजे राजवाडे सिकंदर सिकंदरला सिकंदरला पुरल्यानंतर सिकंदरने सांगितलं होतं की माझे दोन हात बाहेर ठेवा, लोकांना कळू द्या की नातेवाईक, पैसा, ते सिकंदरच्या मृत्यूनंतर सिक मृत्यूनंतर सिकंदरच्या बरोबरच्या सेनापतीने लिहून ठेवलं होतं, अपना हो या आला हो सबको लौट जाना है, जम्बो जीव कोरस अब ना उसके हाथी है अब ना उसके साथी है, खाली हाथ आया है खाली हाथ जाएगा. त्यामुळे हात सिकंदरची सुद्धा इच्छा होती की जगज्जेता सिकंदरने सांगितलं होतं की मा-, मला थडग्यात टाकताना माझे दोन हात बाहेर काढून ठेवा, कारण लोकांना कळून द्या की मी काही नेऊ शकलो नाही वरती. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी असे प्रयत्न करतायत त्यांनी त्याची आठवण ठेवावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.